आला आपण. हा, मला वाटतं माझा आवाज एकदा आल्यानंतर आपल्या सगळ्यांचा आवाज शांत झाला पाहिजे. या ठिकाणी गांधी रिसर्च फाउंडेशनच्या अंतर्गत स्वच्छता ही सेवा या उपक्रमाच्या अनुषंगाने आपल्या श्राॅफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयानं या प्रतियोगितेमध्ये, स्पर्धेमध्ये आपण सहभाग नोंदवलेला आहे. त्या स्पर्धेच्या निमित्तानं आपली शाळा विविध उपक्रम राबवत आहे. त्यात मग निबंध स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे. जे जे उपक्रम त्या ठिकाणी या स्पर्धेचे सांगितलेले आहेत, त्या सगळ्या उपक्रमांमध्ये आपल्या शाळेने सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे मित्र. त्यात आपल्यापैकी बऱ्याच जणांनी त्या स्पर्धांमध्ये सहभागही घेतलेला आहे आणि पुढेही होणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये आपण सहभागी होणार आहोत. त्याच अनुषंगाने आपल्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाला एक उपक्रम आपण या रिसर्च फाउंडेशनच्या अंतर्गत जो सांगितलाय तो म्हणजे पथनाट्याचा. विविध भागांमध्ये, विविध खेडेगावांमध्ये जाऊन हे पथनाट्य आपण त्या ठिकाणी सादर करत आहोत. त्यातला समारोपाच्या भागाकडे आपण आता जवळपास येऊन पोहोचलो आहोत. आपल्याच शाळेतले कलाकार, आपल्याच ज्युनियर कॉलेजले कलाकार, माझ्यासहित आम्ही हे पथनाट्य आदरणीय प्राचार्य सौ सुषमा शहा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वेगवेगळ्या भागांमध्ये सादर करत आहोत. आज आपण आपल्या परिपाठामध्ये हे सादरीकरण त्या ठिकाणी करणार आहोत. कार्यक्रमाच्या शेवटी एक गाणं जे आहे आपल्या सगळ्यांना बोलायचंय, म्हणजे मॅडमांच्या संकल्पनेमध्ये होतं की एखादं गाणं सगळ्या मुलांचं झालं पाहिजे आणि म्हणून या पथनाट्याचं लेखन करत असताना थोडीशी कविता मलाही सुचत गेली आणि त्याला चाल लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आपण सगळेजण, खूप विनोदी नाटक आहे, कारण लोकांना कंटाळवाणं ऐकायला आवडत नाही, म्हणून आम्ही विनोदी टच दिलेला आहे. जिथं तुम्हाला हास्य निर्माण होईल त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद तुम्ही देणार. शेवटपर्यंत आपल्या सगळ्यांच्या प्रतिसादाची आम्ही त्या ठिकाणी वाट बघत आहोत. आमचा पथनाट्यातला एक महत्वाचा आत्मा कलाकार आमच्या त्या ठिकाणी आलेला नाहीये, तो म्हणजे ढोलकीवाला. आणि म्हणून आपल्या माध्यमिक विद्यालयाचा अत्यंत सागर ना मोहित वारुळे, जो आपल्या नेहमी परिपाठाच्या प्रार्थनेमध्ये आदरणीय जोशी मॅडमांसोबत त्या ठिकाणी तबला वादक त्या ठिकाणी करतो, तो आम्हाला या ठिकाणी साथ देणार आहे. थोडीशी आमची प्रॅक्टिस आणि त्याला 11th आवरला सांगितलेलं, कदाचित थोडंसं टायमिंग कमी होऊ शकतं, तरी पण आपण सगळेजण त्या ठिकाणी आमच्या या पथनाट्याचा आनंद घेऊया. धन्यवाद.
अहो काका काकू, अहो नाटकाला या ना. अहो मामा मामी, अहो नाटकाला या ना. अहो आजी बाबा, अहो नाटकाला या ना. अरे पोरे सोरे, अहो नाटकाला या ना. अहो मिया बीवी, अहो नाटकाला या ना. अहो रावसाहेब भाऊसाहेब, अहो नाटकाला या ना.
नमस्कार. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीमती हिगो श्राॅफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सादर करीत आहोत पथनाट्य, मंत्र स्वच्छतेचा जागर संपन्नतेचा, मंत्र स्वच्छतेचा जागर संपन्नतेचा.
गावात जाऊन सांगू कुणाला कसा रे, गावात जाऊन सांगू कुणाला कसा रे, कचरा कुंडीत टाका कचरा सारा रे. गावात जाऊन सांगू कुणाला कसा रे, गावात जाऊन सांगू कुणाला कसा रे, कचरा कुंडीत टाका कचरा सारा रे. काय सांगू भाऊ या गावाची गुण, काय सांगू भाऊ या गावाची गुण, रोगराई हाय सर्वत्र पसरून. स्वच्छतेचा मंत्र गावाला सारे देऊया र, स्वच्छतेचा मंत्र गावाला सारे देऊया र, कचरा कुंडीत टाका कचरा सारा र.
काय सांगू तुला या दादाचे गुण.
सांगू तुला या दादाचे गुण.
ओ, काय सांगू तुला या दादाचे गुण.
सांगू तुला या दादाचे गुण.
ओ, सकाळी निघतो टमरेल घेऊन.
सकाळी निघतो टमरेल घेऊन.
ओ, सकाळी निघतो टमरेल घेऊन.
निघतो टमरेल घेऊन.
ओ, लाजे शरमेची नाही याला फिकीर.
लाजे शरमेची नाही याला फिकीर.
ओ, लाजे शरमेची नाही याला फिकीर.
लाजे शरमेची नाही याला फिकीर.
कचरा कुंडीत
टाका कचरा सारा र. गावात जाऊन सांगू कुणाला कसा र. गावात जाऊन सांगू कुणाला कसा र. कचरा कुंडीत टाका कचरा सारा र.
बारीक चाल देतो. प्रधानजी.
जी महाराज.
गावात काय चाललंय?
महाराज.
औ.
गावात झिंग झिंग झिंगाट.
हा.
आणि पुष्पा 2 चाललाय, झुकेगा नहीं साला.
अरे, गावाचे हाल विचारतोय, गावाचे हाल बाबा.
महाराज.
औ.
हाल लय खराब आहे. भाद्रपदातली भांडी धुवून गोधड्या बुळून कंबर गेली बघा.
अरे, तुझे हाल नाही विचारत रे बाबा, गावाची खबर विचारतोय, गावाची खबर.
गावाची खबर?
हो.
काय सांगू महाराज?
तू आता काही सांगू नको, आपणच गेलं पाहिजे गावाला बघायला. चला माझ्या सोबत. प्रधानजी.
जी महाराज.
हा वास कसला येतोय?
हा आपलं स्टेशन आल्याचा वास आहे.
म्हणजे?
म्हणजे वाघाचे पाय, कुत्र्याचे पंजे. तुम्हाला समजत नाही काय?
प्रधानजी.
महाराज.
हा.
गावाला असं म्हणतो या.
हा, मला कळतंय रे गावाला असं, पण तरी हा वास कसला रे?
त्यात काय महाराज?
हो.
याला कुठे जाता तुम्ही?
कुठे म्हणजे? अरे, शौचालयात जातो बाबा, शौचालयात.
तेच म्हणतो ना मी.
हा.
तुम्ही शौचालयात जाता.
हा.
गावातले माणसं रस्त्यावर जातात.
हा.
आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना वास देतात.
हा.
तो तुमच्या परिचयाचा नाही.
हा.
तो माझ्या परिचयाचा आहे ना.
म्हणजे तू असं उघड्यावर जातो?
त्यात काय महाराज, याला कुठे जाता?
अरे, याला शौचालयामध्ये जायचं बाबा, शौचालयामध्ये. अरे, असं उघड्यावर नाही जात रे बाबा, उघड्यावर नाही जात रे. ये बघ, ये बघ कसं चाललं सकाळी सकाळी टमरेल घेऊन. पकड त्याला, पकड.
ए बा, इकडे, इकडे.
त्या माहिती नाही.
काय म्हणता पाहुणं?
सकाळी तलब लागली वाटतं. तंबाखू टाकल्याशिवाय तुम्हाला पण होत नाही.
ए, तंबाखू फेक. आणि काय सकाळी सकाळी, अरे तंबाखू मुक्त शाळा आहे आपली. आणि अरे असे उघड्यावर सकाळी सकाळी टंबेल घेऊन जाताना लाज नाही वाटत का? हा? अरे म्हणे नाव मोठं आणि गाव खोटं, लक्षण खोटं आहे तुमचं बाबा. अरे असं बाहेर उघड्यावर गेल्यावरती आरोग्य बिघडणार नाही का? अरे त्यासाठी शौचालयाचा वापर करायचा बाबा, तर आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर राहील, आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर राहील. हा
हो महाराज, आजपासून मी सार्वजनिक शौचालयात येईल आणि पुढे जाऊन आपल्या स्वतःच्या.
हा, हे महत्वाचं आहे बर का. चला प्रधानजी, बघू पुढे काय आहे. प्रधानजी, त्या बघा त्या ताई काय करून राहिल्या.
ओ ताई, इकडे इकडे या.
बोलवा.
हे काय केलं तुम्ही?
कचरा टाकला. आणि कुठून आणला?
घर अंगण दार साफ केला तो कचरा.
म्हणजे स्वतःच्या घराचा कचरा, स्वतःच्या अंगणाचा कचरा दुसऱ्याच्या अंगणात टाकणं म्हणजे तुम्ही स्वच्छता समजता काय? हा? अरे अशाने कसं आपलं नगर स्वच्छ होईल? म्हणजे सगळा कचरा घ्यायचा आणि शेजारी असलेल्या कोपऱ्यात टाकायचा. अरे अशाने नगर स्वच्छ, गाव स्वच्छ नाही होणार रे बाबा. अरे आपल्या गावामध्ये कचरा गाडी येते, त्या कचरा गाडीमध्ये त्या ठिकाणी ओला कचरा, सुका कचरा टाकायचा, तर नगर स्वच्छ, तर आपला परिसर स्वच्छ होईल रे बाबा. अशानं स्वच्छता होणार नाही.
ठीक आहे महाराज, मी आता माझ्या घराचा कचरा कचरा कुंडीतच टाकतो.
हा, हे सगळ्यात महत्वाचं बरं का. प्रधानजी, चला बघू पुढे काय आहे. प्रधानजी, ते बघा काय चाललं कुठे.
जी महाराज.
पकडा त्याला, पकडा, बोलवा.
हो ना ना, आता आहे ना भाऊ.
काय रे भाऊ, का बरं मला एक ते पहिले त्या पैसे मारले घर जावाले भाजीपाला घर दिला पडी ते बायको वटा वटा करत कशी वटावं.
अरे तू जा भो, तो कसं चाललं रे?
कसा म्हणजे ऐकाय ताशी तरी बलीचंद भाजीपाला ती कसली का कुठे घेत का तुम्हाला?
ओ नाना, ओ नाना, महाराज गाव का?
मालक माफ करा बरं का, मी काय वय केली बरं का, बरं का.
हा, अरे राहू सेल्फी बिल्फी. कसं चाललं रे? हा, अरे अशा प्लास्टिकच्या थैल्यांमध्ये तुम्ही भाजीपाला घ्यायला जाता. अरे या प्लास्टिकच्या थैल्या सडत नाही, कुजत नाही रे बाबा. अरे मुक्या प्राण्यांनी काहींनी खाल्ले तर त्यांचा जीव धोक्यात येतोय रे. पावसामध्ये त्या ठिकाणी त्या पिशव्या गटारींमध्ये जातात आणि पावसाचं पाणी तुंबतं ना रे. अरे अशानं आपलं नगर कसं स्वच्छ होईल? अरे साधी गोष्ट आहे बाबा, 10 भाज्या घेण्यासाठी 10 प्लास्टिकच्या पिशव्या त्या भाजीपाल्याकडनं मागण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी आपल्या घरूनच एक मोठी थैली घेऊन जा ना. ते प्रदीप मिश्रा सांगता की नाही, सारी समस्याओं का हल एक लोटा जल. तशा साऱ्या समस्या संपतील, एक थैली जग बदली बाबा. आ?
मालक.
हो.
यापुढे मी त्या प्लास्टिक अजिबात वापरणार नाही.
हा.
घर पुन्हा मला काय नाही असू.
आई कसं बोलला बरोबर, असंच करतो आता बर का. चला प्रधानजी.
महाराज.
हो.
सकाळपासून फिरून लय थकू लागलो.
बर, मग काय?
जरा एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करूया.
नाश्ता असं म्हणतो? चल, मला बी लागली भूक, चल.
महाराज.
हो.
ते बघा हॉटेल अपना, त्यात जाऊ आणि भजीवर ताव मारू.
भजीवर ताव मारायचं म्हणतो? चल मग.
महाराज, काय झालं?
अरे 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 अरे, ती हॉटेल आहे की माणसांना मारण्याचा कारखाना बाबा? अरे त्या सगळ्या पदार्थांवरती माशा कशा गोंगावताय पाय. अरे ते पाणी वाटणारे पोरग पाय रे, कसे आपले बोट त्या ग्लासामध्ये बुडवून राहिला. अरे तो भज्या तळणारा कारागीर पाय कसा उघडा बंब बसलाय, आपला घाम असा पुसतो न भज्या तळतोय ना रे बाबा. अरे असं करून तिथं भज्या खाऱ्या करतोय रे. अरे अशाने माणसांचं आरोग्य खराब होईल रे बाबा. त्या हॉटेल मालकाला जरा चार आरोग्याच्या गोष्टी सांगा, नाहीतर तुझ्यावर सरळ मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवू म्हणा.
चालेल महाराज.
हा.
आताच फरमान काढतो त्याच्या नावानं.
नुसतं फरमान नाही, अंमलबजावणी झाली पाहिजे, अंमलबजावणी.
जी महाराज.
प्रधानजी.
जी महाराज.
अरे जरा आपल्या गावाची शाळा बघू, काय म्हणते पोर. चला.
चला.
पुढे सरका. काय पोरं हो, काय करताय?
मधली सुट्टी झाली आहे, त्यामुळे आम्ही डबा खात आहोत.
हा, डब्बा खा, काही हरकत नाही. पण ए, डब्बा खायच्या आधी पाण्याने हात धुतला का? साबणाने हात धुतला का पोरं हो?
त्याची काय गरज? असं असं पुसलं की झालं. शर्टाला पुसलं की झालं.
अरे असं असं पुसून, शर्टाला पुसून, अरे तुमचं आरोग्य खराब होईल. जेवणाच्या आधी जर हात स्वच्छ धुतले नाही तर पोटामध्ये जंत पडतील ना बाबा हो. आणि पोटात जंत पडले की मग काय होईल? तुम्ही आजारी पडाल. आजारी पडला म्हणजे शाळा बुडेल. शाळा बुडली म्हणजे अभ्यास मागे राहील. अभ्यास मागे राहिला म्हणजे मग तुम्ही सगळेच मागे राहणार. म्हणजे एक गोष्ट फक्त हात धुण्याची आहे.
हा राजू आहे ना, फार केळी खातो आणि त्या सालटी मात्र.
अरे अरे अरे, अशा केळी सालटी खाऊन त्या ठिकाणी रस्त्यावर नका फेकू. अरे, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचा अपघात होईल रे बाबा, असं नका करू रे.
आपण कोण आहात की आम्हाला एवढं चांगलं सांगतात?
अरे, ते आपल्या राज्याचे महाराज आहेत ना.
आज मी महाराज बिराज काही नाही बरं, मी आज स्वच्छता दूत म्हणून आलोय. अरे, माझ्या नगराची प्रजा लोक सुखी तर मी सुखी, समजलं?
महाराज.
हो.
आमच्या नगरात खूप लोक आजारी पडतात.
बर.
लोकांना चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया होत आहे. काहीतरी करा ना महाराज.
हा, काहीतरी करा ना महाराज. म्हणजे सगळं महाराजनेच करायचं, सगळं सरकारनेच करायचं, आपण काहीच करायचं नाही का? आपली पण काहीतरी जबाबदारी आहे की नाही? हा, मग काय करायचं? आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाडायचा. आपल्या घरातल्या सगळ्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करायच्या आणि मग आजूबाजूला असलेले सगळे पाण्याचे डबके कोरडे करायचे. मग पहा, जर पाण्याचे सगळे डबके त्या ठिकाणी नसतील तर काय होईल? आपोआप डासांची त्या ठिकाणी निर्मिती होणार नाही. मग आपोआप त्या ठिकाणी आपल्या नगरातल्या लोकांना चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया काहीच होणार नाही. हा, समजलं का? हा.
महाराज.
हो.
निघायचं का आता?
कुठे?
घरी.
जाऊ दे, इतके लोक, इतके पोरं जमले, काय मस्त मजा येते. थांब जरा.
नाही गेलो तर आपली चंपी होईल.
हा, घरी गेल्यावर महाराणीकडे आपली चंपी तर होईल बुवा. आपण इथं लई बोलतो, पण महाराणी पुढे आपलं काही चालत नाही बरं का. पण जाऊ, एक गाणं म्हणू आणि निघू. चालतंय ना?
चालतंय.
आव, चाल मग.
आम्ही गड्या.
आम्ही गड्या.
आम्ही गड्या. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार.
नाही, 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 आता बदल, बदल बरं, सगळ्यांनी माझ्यासोबत बोलायचं. चालतंय ना? हा, आम्ही गड्या. एक टाळीचा ठोका पण दिला पाहिजे. आम्ही गड्या, आम्ही गड्या, आम्ही गड्या स्वच्छता करणार, शाळेला सुंदर ठेवणार, ओ आम्ही गड्या, आम्ही गड्या, ए आम्ही गड्या स्वच्छता करणार. ओ गावाला सुंदर करणार. ओ रोगराई सर्वत्र धडके, शाळेचे मग काळीज धडके. ए स्वच्छता आम्हीच करणार, शाळेला सुंदर ठेवणार. मुलींचा आवाज पाहिजे ना. आम्ही गड्या, फक्त मुली, आम्ही गड्या. आता आमच्या पोरांचा आवाज पहा. आम्ही गड्या, आहे ना? आम्ही गड्या. काय नाही, काय नाही. ए, आम्ही गड्या. आता सगळ्यांचा, आम्ही गड्या, आम्ही गड्या स्वच्छता करणार, शाळेला सुंदर ठेवणार. ओ शाळेचा झाला निर्णय मोठा, ओ शाळेचा झाला निर्णय मोठा. ओ हातात घेऊया आता खरता, ओ हातात घेऊया आता खरता, शाळा चकाचक करणार, शाळेला सुंदर करणार. ए आम्ही गड्या, ओ आम्ही गड्या, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार. गांधी रिसर्च फाउंडेशन जळगावच्या या स्वच्छता प्रतियोगितेमध्ये आम्हा सगळ्या श्राॅफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या या सर्व कलाकारांनी त्या ठिकाणी आपल्या समोर पथनाट्य सादर केलं. मायबाप सरकार, आपण सगळ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शांतपणे ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.